उपवास करायचा म्हटलं की उपवासाचे तेच ठरलेले मोजकेच पदार्थ खाऊन आपल्याला कंटाळा येतो. अशा वेळेला नवीन काहीतरी टेस्टी खावंसं वाटतं. चला तर मग बघूया झटपट होणारा उपवासाचा नवीन पदार्थ. आज आपण बनवणार आहोत हलका फुलका उपवासाचा डोसा. त्यासाठी मी इथे एक वाटी भगर म्हणजे वरी तांदूळ घेतलेले आहेत आणि पाऊण वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता ही भगर आणि साबुदाणा आपण एकत्र करून साधारण 7 ते 8 तास भिजत ठेवूया. तत्पूर्वी हे सगळं मिश्रण छानपैकी स्वच्छ धुवून घ्यायचं. साबुदाणा डोसा हा पोटभरीचा पदार्थ आहे ज्यामध्ये कार्बोहायड्रेट्स असतात. हा स्वादिष्ट साबुदाणा डोसा तुम्ही कोणत्याही सामान्य दिवशी देखील करू शकता. आता हे आपण मिश्रण 7 ते 8 तास भिजत ठेवूया. साधारण 7 ते 8 तासांनी हे मिश्रण छान भिजलं गेलं की आपण ते मिक्सरला वाटून घेणार आहोत. हे वाटताना आपण त्यात अर्धी वाटी दही घालून घेणार आहोत. छान रवाळ असं आपण हे मिश्रण मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता आपण ते एका भांड्यात काढून घेऊया आणि त्यात चवीनुसार मीठ घालून घेऊया. हा डोसा बनवण्यासाठी फक्त 4 घटकांची गरज आहे: साबुदाणा, वरी तांदूळ, दही आणि मीठ. आता हे मिश्रण चांगलं फेटून घेऊया. डोसा हा असा पदार्थ आहे की जो आपण कधीही खाऊ शकतो. डोसा नाश्त्याला किंवा जेवणाला अशा दोन्ही वेळेला खाऊ शकतो. यासोबतच उपवासाला आपण साबुदाणा खिचडी किंवा वडा करतोच किंवा खातो देखील, परंतु काहीतरी वेगळं खावंसं वाटलं तर हा क्रिस्पी साबुदाणा डोसा तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आता आपण तव्यावरती तुपाचं ग्रीसिंग करून घेतलेलं आहे आणि त्यावर हा डोसा घालून घेऊया. झाकण ठेवून एका बाजूने चांगला शिजवून घेऊया. वाफेमुळे तो वरच्या बाजूने थोडा शिजला जातो. झाकण काढल्यानंतर साधारण 1 मिनिटभर थांबायचं आणि मग हा डोसा उलटवायचा. आहा, मस्त गोल्डन ब्राऊन कलर देखील आलेला आहे.
इथे तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूनी आपला डोसा तयार झालेला आहे. तर असा हा तोंडाची चव वाढवणारा upwasacha dosa तुम्ही बटाट्याच्या भाजीसोबत किंवा दह्याच्या चटणीसोबत सर्व करू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. त्याचबरोबर या उपासाला नक्की ट्राय करून बघा.